नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. उपमुख्यमंत्री eknath shinde यांची महायुतीमध्ये सध्या जी अवस्था झालेली आहे ती बघता मला उद्धव ठाकरेंचे काही वाक्य आठवतात. म्हणजे सध्याची स्थिती जर तुम्ही बघितलीत तर ajit pawar आणि eknath shinde यांच्यामधली दरी वाढत चाललेली आहे, यांच्यामधला वाद आता विकोपाला जात चाललेला आहे. हे सगळं का होतंय, याच्या मागे कोण आहे, हे का घडवतायत किंवा हे का घडवलं जातंय, हे सगळं जेव्हा आपण बघतो तेव्हा मला उद्धव ठाकरेंचं एक वाक्य आठवतं. उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की युतीमध्ये 25 वर्षाच्या युतीमध्ये आम्ही सडलो, भाजप हा शिवसेनेला कणाकणाने संपवत चाललेला आहे आणि म्हणूनच आम्ही भाजपपासून वेगळे झालो. आता हे उद्धव ठाकरेंचं वाक्य आत्ताच्या महायुतीमध्ये एकनाथ शिंदेंची जी अवस्था झालेली आहे त्या अवस्थेशी जर आपण मॅच केलं तर हे वाक्य खरं ठरतंय का, असा एक प्रश्न मला पडतोय. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे असं का म्हणाले होते, आत्ता एकनाथ शिंदेंची जी अवस्था होतीये ती का होतीये, ही अवस्था त्यांची कोण करताय, कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजप एकनाथ शिंदेंना घायाळ करण्याचा प्रयत्न करताय, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सुद्धा काय वाटतंय, तुमची मतं काय आहेत हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर मंडळी, 2019 मध्ये शिवसेना आणि भाजप अशी युती होती. ही युतीमध्ये असताना देखील हे दोघं युतीमध्ये एकत्र लढले, परंतु त्यानंतर मात्र भाजप बरोबर जाणं शिवसेनेनी टाळलं आणि महाविकास आघाडीचा एक प्रयोग झाला, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच दरम्यान उद्धव ठाकरेंना जेव्हा पत्रकारांनी विचारलं की युतीसाठी कौल दिलेला असताना हे पाऊल का, मग त्याच्यामधली जी अनेक कारणे आहेत त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की खरंच युतीमध्ये 25 वर्ष शिवसेना सडली असं मला वाटतंय, कारण भाजपला शिवसेना संपवायची आहे आणि ती कणाकणाने ती संपवत होतं म्हणून आम्ही बाहेर पडलो.
आज महायुतीमध्ये साधारणतः आपल्याला हेच चित्र दिसतंय. आज महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajit pawar गट असे तीन हे महायुतीमध्ये आहेत. पण सध्या तिघांची तोंड तीन दिशेला आहेत. या दोघांमधली दरी वाढत चाललेली आहे. ajit pawar आणि eknath shinde यांच्यातली दरी वाढतीये, दिवसेंदिवस वाढतीये. अनेक कारण आहेत, त्यातली काही कारणं तर ही 2019 पासूनची आहेत. तर त्यामुळे आणि या दोघांमध्ये एक बांधण्याचं काम हे फडणवीस करतायत, परंतु फडणवीसांना किंवा भाजपला नेमकं काय करायचंय, काय हवंय, हा देखील एक प्रश्न या निमित्ताने पडतोय. कारण भाजपची कायमच एक रणनीती राहिली आहे. भाजप कधीच कोणती गोष्ट स्वतः पुढे येऊन करत नाही, ती कुणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून समोरच्याला गोळी मारतात. अगदी उदाहरणादाखल जर आपण बोलायचं झालं तर तुम्ही आठवून बघा, बाबरी मस्जिद जेव्हा पाडली तेव्हा बाबरी मस्जिद पाडताना तेव्हा त्या काळामध्ये लालकृष्ण अडवाणींच्या अध्यक्षतेखाली रथयात्रा वगैरे निघालेली होती. त्यानंतर बाबरी मशीद पडली. बाबरी मशीद पडल्यानंतर भाजप काही बोललं नाही, चिडीक चूप, सगळी रथयात्रा वगैरे काढली. पण तुम्हाला आठवत असेल तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असं म्हणाले होते की बाबरी मशीद पाडण्यामध्ये जर का माझे शिवसैनिक असतील तर त्याचा मला अभिमान आहे. म्हणजे रथयात्रा काढली राम मंदिर उभारण्यासाठी, बाबरी मशीद पाडण्यासाठी, ती भाजपने केलं. परंतु जेव्हा वेळ येते तेव्हा भाजप चिडीचूप राहतं, गप्प राहतं, कुठलीही गोष्ट आपल्या अंगावर न घेण्याचा प्रयत्न करतं. आता देखील तुम्ही बघा, नितेश राणे अनेक विधानं करत असतात, म्हणजे ज्याच्याने एक धार्मिक भावना दुखावल्या जातील किंवा धार्मिक तणाव निर्माण होईल अशी अनेक वक्तव्य नितेश राणे करतात. पण नितेश राणेंनी वक्तव्य केल्यानंतर भाजपच्या गोट्यातनं काय येतं की हे नितेश राणेंची वैयक्तिक मतं असतील, हे भाजपचं मत नाही. म्हणजे तिथेही नितेश राणेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजप गोळी मारत असतं. आता इथे देखील महायुतीमध्ये काय झालेलं आहे की 2022 मध्ये eknath shinde हे शिवसेनेतनं बाहेर पडले, 40 आमदारांचा गट घेऊन ते बाहेर आले, भाजपबरोबर त्यांनी युती केली आणि भाजपबरोबर सत्ताही स्थापन केली. पण त्याच दरम्यान एक गोष्ट अशी कानावर आलेली होती की जेव्हा एकनाथ शिंदेबरोबरचे सगळे आमदार हे जेव्हा गुवाहाटीमध्ये होते तेव्हा ajit pawar इकडे भाजपबरोबर सरकार स्थापनेचा डाव साधण्याचा प्रयत्न करत होते, पण तो त्या काळामध्ये साधला गेला नाही. आणि म्हणूनच ही संधी एकनाथ शिंदेंनी घेतली आणि एकनाथ शिंदेंनी भाजपबरोबर सत्ता स्थापन केली. त्यावेळेला फडणवीसांनी चाणाक्ष बुद्धीने एकच गोष्ट केली की अजितदादांना, अजित पवारांना सांगितलं थोडं थांबा, आणि त्यानंतर वर्षभरानंतर या युतीमध्ये अजितदादांची एंट्री झाली, राष्ट्रवादी फुटली, अजितदादांबरोबर काही आमदार त्यांच्याबरोबर आले आणि ते या युतीमध्ये सामील झाले आणि त्याची महायुती झाली. पण आता गंमत अशी आहे की 2022 ते 2024 eknath shinde हे ठरल्याप्रमाणे, कारण एवढे 40 आमदार फुटून जेव्हा eknath shinde भाजपबरोबर गेले तेव्हा एकनाथ शिंदेंना हे आश्वासित करण्यात आलेलं होतं की तुम्ही मुख्यमंत्री असाल, आणि त्याप्रमाणे मुख्यमंत्री पदाची माळ जी आहे ती एकनाथ शिंदेंच्या गळ्यामध्ये टाकली गेली. भाजपला हा अंदाज आला नाही की eknath shinde आपल्याला डोईजड ठरतील किंवा डोईजड होतील, पण ते इतके होतील का याची कल्पना नव्हती. आणि त्यामुळे त्यानंतरचा जर का 2-2.5 वर्षाचा एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या म्हणजे त्यांचा कारभार जर आपण बघितला तर एकनाथ शिंदेंनी आपली छाप महाराष्ट्रावर उमटवली. एक कॉमन मॅन अशी एक प्रतिमा एकनाथ शिंदेंनी तयार केली. अगदी रात्री 2, 2:30, 3 वाजता सुद्धा कोणतीही अडचण असेल तर eknath shinde उभे आहेत अशी प्रतिमा एकनाथ शिंदेंनी तयार केली. आतापर्यंत कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीने काम केलं नाही जे काम एकनाथ शिंदेंनी करून दाखवलं. आणि इथेच भाजपाला हे कळून चुकलं की eknath shinde आता सामान्य महाराष्ट्रातल्या माणसाच्या गळ्यातला ताईत बनत चाललेले किंवा ते ताईत बनले आणि हे आता आपल्याला डोईजड होणार हे जेव्हा कळायला लागलं तेव्हा भाजपनी एक खांदा शोधला आणि तो खांदा म्हणजे ajit pawar. अजित पवारांची एंट्री झालेलीच होती महायुतीमध्ये आणि अजित पवारांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मग गोळ्या सुटू लागल्या. पहिलीच गोळी जी महत्वाची होती, जी आज ज्याच्यामुळे महायुतीतले शिवसेनेचे आमदार अस्वस्थ आहेत, ती म्हणजे निधी मिळत नाही. ही तक्रार शिवसेनेच्या मंत्र्यांची, शिवसेनेच्या आमदारांची सुरू झाली. कारण हा सगळा अर्थवाटपाचा जो काही सगळा स्रोत आहे तो कोणाच्या हातात आहे? अजितदादांच्या, अर्थमंत्री अजितदादा आहेत. मग अजितदादांच्या माध्यमातून शिवसेनेच्या मंत्र्यांची आणि आमदारांची कोंडी करणं सुरू झालं. त्यांच्या मंत्र्यांना किंवा आमदारांना जो निधी अपेक्षित असतो तो निधी तेवढा पुरेसा दिला गेला नाही, तो कमी प्रमाणात दिला गेला आणि त्यामुळे त्यांची अस्वस्थता वाढली. तिकडनं एकनाथ शिंदेंची नाराजी वाढली.
दुसरा आपण प्रयोग बघितला तो म्हणजे पालकमंत्री पदाचा. पालकमंत्री पद जिथे शिवसेनेच्या शिंदे गटाचं जिथे दावा आहे त्या रायगडाचा पालकमंत्री म्हणून राष्ट्रवादीकडे गेलं. आदिती तटकरेंना पालकमंत्री पद मिळालं, पण शिंदेकडे ते पालकमंत्रीपद आलं नाही, म्हणजे शिंदे गटाकडे ते आलं नाही. इथे पुन्हा eknath shinde नाराज झाले. आता त्या पालकमंत्री पदावर आता स्थगिती वगैरे आहे, हा सगळा भाग आहे, पण नाशिकचं पालकमंत्रीपद आणि रायगडचं पालकमंत्रीपद यावरनं आजही वाद सुरू आहे आणि भरत गोगावलेंना आजही याची खात्री होऊ शकत नाही की हे पालकमंत्रीपद आपल्याकडेच येईल, कारण सुनील तटकरे प्रचंड जोर लावतायत, प्रभाव टाकतायत. त्यामुळे ही अडचण, ही कोंडी एकनाथ शिंदेची होत चाललेली आहे. कुठल्याही स्तरावर आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदेची कोंडी करण्याचा प्रयत्न भाजप करताय. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये ज्या ज्या योजना सुरू केल्या त्यातल्या निम्म्या अधिक योजना देवेंद्र फडणवीसांनी बंद केल्या, त्या माध्यमातून कोंडी झाली. आता तुम्ही बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण या योजनेवरनं प्रचंड बोलबाला होतोय. ही योजना जनकल्याण योजना म्हणून खूप गाजली. या योजनेमुळे महायुतीला भरघोस यश मिळालं. असं वाटलं होतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, पण हा आनंद फार दीर्घकाळ टिकला नाही आहे. आता तुम्ही बघताय की या योजनेमध्ये अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत की ज्या या योजनेच्या अटी नियमांमध्ये बसत नसताना सुद्धा त्यांनी या योजनेसाठी दावा केला, त्यांना सुरुवातीला आम्ही दिलं, परंतु आता त्या अटी नियमात त्या बसत नाहीयेत. अशा जवळपास 8 ते 10 लाख लाडक्या बहिणी आहेत की ज्यांची नावं आता वगळण्यात आलेली आहेत. हा, आता सरकार म्हणतंय की याआधी जो निधी दिला गेला लाडक्या बहिणी योजनेचा जो हप्ता दिला गेला तो आम्ही परत घेणार नाही. पण आता काय केलं, आता तुम्ही त्याला एक चाळण लावली. मग याच्या आधी जे झालं तो सगळा निवडणुकीच्या दृष्टीनं केलेला एक डाव होता का? मतं मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी दिलेला हप्ता होता का? अशी चर्चा आता महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. आता ही लाडकी बहीण योजना कोणाची, तर ती मुख्यमंत्र्यांनी सुरू केली. आता अजितदादा पवार असं म्हणतायत, नुकतंच त्यांचं वक्तव्य आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक लाडक्या बहिणींनी नियमात नसताना सुद्धा दावे केले, अर्ज भरले आणि म्हणून आम्ही त्यांना दिले, पण आता आम्ही याच्या पुढे त्यांना देणार नाही.
लाडक्या बहिणी योजनेची बदनामी आता जी सुरू झालेली आहे ती कुणाच्या योजनेची झाली? जी मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी जी सुरू केली त्यावरून आता ती सुरू झालेली आहे. आता दुसरं तुम्ही बघा, प्रत्येक जण एकमेक डाव टाकतंय. इकडे अजित पवारांनी डाव टाकलेला आहे लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंना कॉर्नर करण्यासाठी. आज तिकडे एक आयती संधी एकनाथ शिंदेंना चालून आली, ती म्हणजे पुण्यामधलं हगवणे जे प्रकरण आहे, वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण, या प्रकरणामध्ये महिला आयोगाची जी भूमिका राहिलेली आहे या भूमिकेमुळे अवघा महाराष्ट्र महिला आयोगावर नाराज आहे. आणि आजच विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाच्या एकूण कार्यपद्धतीवर आज एक बैठक घेण्यात आली. नीलमताई गोरे कुठल्या पक्षाच्या आहेत? eknath shinde. आता या कुरघोडीचं राजकारण हे महायुतीमध्ये सुरू झालेलं आहे, कारण महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या म्हणजे रुपालीताई चाकणकर, त्या राष्ट्रवादीच्या आहेत. आता त्यांना खिंडीत गाठण्यासाठी नीलमताई गोरेंनी पावलं उचललेली आहेत आणि त्यांना कॉर्नर करण्याचा पूर्ण प्लॅन, पूर्ण डाव सुरू केलेला आहे. थोडक्यात आता तोंडावर आहेत त्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. या निवडणुकींच्या पूर्वीच आपण सातत्याने हे सांगतोय की या निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते. ती काय होऊ शकते हे आता आपल्याला सांगता येणार नाही, पण eknath shinde हे कमालीचे नाराज झालेले आहेत. कमालीचे म्हणजे तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदेंची अवस्था अशी झाली आहे, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळत आहे. आता एकनाथ शिंदेंनी जायचं जरी ठरवलं, कारण एकनाथ शिंदेंच्या जे आमदार आहेत, मंत्री आहेत, ते आता महायुतीमध्ये नाराज आहेत. पण जरी जायचं म्हटलं तरी आज परिस्थिती जाण्यासारखी नाही आहे, कारण भाजपाने अनेक गोष्टी अशा करून ठेवल्या आहेत की तुम्ही जाऊ शकत नाही. यातली एक तुम्हाला गोष्ट मी सांगतो, एक म्हणजे एक चुणूक म्हणून तुम्हाला सांगतो, आज एकनाथ शिंदेंच्या जे काही आमदार निवडून आलेत त्यातले 6 ते 8 आमदार हे भाजपनीच दिलेले आमदार आहेत. आता अगदी नावं घेऊन सांगायचं झालं तर अमोल खताळ आहेत, काशीनाथ दाते आहेत, निलेश राणे आहेत, विठ्ठलराव लंघे आहेत, चिखलीकर आहेत. काल चिखलीकरांचा बाईट आपण बघितलेला आहे की एक ऍडजस्टमेंट म्हणून मी इकडे आलेलो आहे. उद्या तुम्ही नाराज झालात, जायचंय तुम्हाला जा, आमच्याकडे पुरेसं संख्याबळ आहे, आमच्या सरकारला कोणताही धोका नाहीये, हे भाजपला चांगलं माहिती आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदेंनी कितीही नाराजी व्यक्त केली, एकनाथ शिंदेंनी कितीही आगपाखड केली तरी एकनाथ शिंदेंना काहीही करता येऊ शकत नाही, अशी स्थिती आज महायुतीमध्ये भाजपने एकनाथ शिंदेंची करून ठेवलेली आहे. आज हे जे आमदारांची मी नावं घेतली, हे आमदार उद्या जर का eknath shinde बाहेर पडायचं म्हणतील तर हे आमदार पहिल्यांदा भाजपमध्ये जातील, कारण हे भाजपनेच दिलेले आमदार आहेत. याशिवाय एकनाथ शिंदेबरोबरचे जे आमदार आहेत हे सगळेच एकनाथ शिंदेबरोबर थांबतील का? कारण त्यांना आता सत्तेची चटक लागलेली आहे, सत्तेबरोबर राहणं अनिवार्य आहे त्यांच्यासाठी. मग अशा वेळेला ते कदाचित एकनाथ शिंदेची साथ सोडू शकतील. त्यामुळे याची सगळ्याची कल्पना ही एकनाथ शिंदेंना आहे आणि त्यामुळे महायुतीमध्ये कितीही म्हटलं तरी एकनाथ शिंदेची कोंडी झालेली आहे, एकनाथ शिंदेची घुसमट होती आहे. आता या घुसमटी मागचा खरा सूत्रधार कोण आहे हे जर आपण या विवेचनातनं बघितलं तर भाजप आपल्याला दिसतोय उघड उघड एकनाथ शिंदेची कोंडी करतोय, पण अजून एक सूत्रधार आहे तो म्हणजे ajit pawar. Ajit pawar आता पावलो पावली eknath shinde आणि त्यांच्या मंत्र्यांची कोंडी करत सुटलेले आहेत. आता आम्हाला तुमची गरज नाही हे भाजप सांगतोय आणि त्याला ajit pawar खतपाणी घालताय. एकूण या सगळ्या चित्र बघितल्यानंतर मला म्हणूनच मी सुरुवातीलाच म्हटलं की मला उद्धव ठाकरेंचे ते शब्द आठवतात की ज्याची आज एकनाथ शिंदेच्या सुद्धा ते कानामध्ये घुमत असतील की भाजप पक्ष संपवतो तो एकदम संपवत नाही, तो कणाकणाने संपवतो आणि म्हणूनच आम्ही भाजपपासून दूर झालो असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. आज eknath shinde मनातनं कदाचित हेच म्हणत असतील, पण आज एकनाथ शिंदेच्या कितीही त्यांनी विचार केला तरी समोर आता कोणताही पर्याय नाही. त्यामुळे महायुतीमध्ये टिकून राहणं हेच एकनाथ शिंदेसाठी आत्ता श्रेयस्कर ठरणार आहे. पण अशा पद्धतीने आज महायुतीमध्ये एकनाथ शिंदेची पुरती कोंडी भाजपने करून ठेवलेली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर तो आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.